नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये या अपूर्वा आणि शशांकला थोडासा सुद्धा दुरावा सोसवेना, सहन होईना. या दोघांनाही एकमेकांशिवाय बिलकुल करमत नाहीये. तर प्रेक्षकांनो, झालं असं की तुम्हाला तर माहितीच असेल की अपूर्वा ही एका दिवसासाठी तिच्या घरी गेलेली असते आणि इकडे शशांक कामावून आल्यानंतर तिची खूप वाट पाहत असतो, परंतु पन्ना काकू थोडंसं भडकून सांगते की ती माहेरी गेली आहे आणि ती आज येणार नाही आहे, उद्या येणार आहे. यानंतर शशांक चिडतो आणि तिला फोन लावतो. खरं तर शशांकला अपूर्वाची खूप आठवण येत असते. तेव्हा तो रागाच्या भरात अपूर्वाला बोलतो की तू राहणार होतीस तर तसं मला सांगायचं ना. त्यानंतर अपूर्वा बोलते की मी चुकून विसरले. आणि इकडे रात्री बाबांशी बोलत असताना तिला पण शशांकची खूपच आठवण येत असते, तिला राहवतच नाही आहे. त्यामुळे ती एका दिवसासाठी राहायला आली होती, परंतु कौशिक तिच्या मनातला ओळखतो आणि तिला घरी सोडतो. इकडे शशांकला जितकी आठवण येते तेवढीच अपूर्वाला सुद्धा खूप आठवण येत होती. या दोघांना थोडासा सुद्धा दुरावा सोसवत नाहीये. ज्या दिवशी गेली त्याच दिवशी अपूर्वा पुन्हा कानेटकरांच्या घरी परत आलेली आहे.